हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल की मी सकाळी सकाळी एवढी तयारी कशाची करतीये आणि थंबनेलवरून तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल खरी. आणि आज ना आम्ही जाणार आहोत गावाला, पण त्या अगोदर आज आम्ही एक नवीन खरेदी घ्यायला जाणार आहोत. म्हणूनच मी सकाळी सकाळी एवढं सगळी आवरावर माझी चालू आहे. आणि आजचा व्लॉगमध्ये पार्ट वन हा मी केलेला आहे, कारण याच्यामध्ये मी कशी रेडी झाले हे तुम्हाला मी दाखवते आणि निघण्यापर्यंतचा प्रवास आहे याच्यामध्ये. त्यानंतर दुसरा पार्ट येईल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेल की काय नवीन खरेदी केलेली आहे. तर मी हा ड्रेस घेतला होता तुळशीबागेतून, खूप सुंदर ड्रेस आहे आणि मला तर हा खूप आवडला. आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन म्हणजे राणी पिंक आहे थोडासा, मला हे खूप आवडलं. आणि क्रीम कलरचा कुर्ता आणि पॅन्ट आहे, प्लाझो पॅन्ट होती आणि पुढे थोडंसं वर्क आहे. हा मी ड्रेस तुळशीबागेतून घेतला होता, कारण आत्ताच मी एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तुळशीबागेत गेले होते, तर तिथे मला हा खूप सुंदर ड्रेस वाटला, तर मी हा एक घेतला आणि एक कॉट सेट घेतला आहे चॉकलेटी कलरमध्ये. तो पण मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेलच जेव्हा मी घालेल तेव्हा.
तुळशीबाग
म्हटलं ना की आपल्याला वाटतं की स्वस्तात मस्त सगळ्या वस्तू मिळतात, पण तसं नाही आहे, कारण आपण चांगल्या क्वालिटीची वस्तू घ्यायला गेलो तर तिथे थोडेसे जास्त पैसे जातात, हे खरंच आहे. तसंच मला हा ड्रेस पण काहीतरी हजारपर्यंत भेटला, तर खूप छान फॅब्रिक आहे आणि कलर पण खूप छान आहे. आणि मी खास करून ओढणी बघून घेतली आहे, कारण मला ओढणीचं त्याचं वर्क खूप आवडलं आणि कलर पण खूप छान होता, त्याच्यामुळे मी हा घेतला आहे.
सकाळचे ना आता सहा साडेसहा वाजले असतील. माझ्या आवरायला मी सुरुवात केली आणि सत्या अजून झोपलेलीच आहे, त्याच्यामुळे म्हटले पटापट माझं सगळं आवरून होईल, कारण ती जागी असेल तर ती ड्रॉवरमधलं सगळ्या वस्तू खाली काढून फेकते, त्याच्यामुळे मला आवरायला पण वेळ मिळत नाही आणि पटापट सगळं गडबडीत आवरावं लागतं, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काही शूट करणं होत नाही मला. त्याच्यामुळे आत्ता व्हिडिओ पण चालू केला आहे आणि पटापट सगळं आवरून पण घेते. म्हटलं तुमच्यासोबत पण अशा छोट्या मोठ्या टिप्स देता देता सगळं शेअर करता येईल.
चला तर मग बोलता बोलता मी सगळ्याची सुरुवात तर केली आहे आणि पहिल्यांदा सगळ्यात अगोदर मॉइश्चरायझर लावून घेते. त्याने स्किन एकदम मॉइश्चरायझरने छान होते, कारण मेकअपसुद्धा स्मूथ बसतो आणि हायड्रेटेड राहते स्किन आपली कंटिन्यू. त्यानंतर सनस्क्रीन पण खूप महत्त्वाची आहे, कारण स्किन प्रोटेक्शन पण खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण नेहमी मेकअप करताना सनस्क्रीन आधी लावली पाहिजे, त्यानंतर मग प्रायमर लावलं पाहिजे. त्यानंतर प्रायमर लावून घेतलं, कारण प्राय प्रायमर जेव्हा आपण लावतो ना तेव्हा सगळे पोर्स जे असतात आपल्या स्किनवरचे ते स्मूथ दिसतात आणि जास्त वेळ मेकअप पण टिकतो. त्याच्यामुळे इथे मी आता प्रायमर लावून घेते.
दिवस आहे ना, त्याच्यामुळे जास्त काही हेवी मेकअप मी करणार नाही आहे. सिम्पल साधा लुक वाटेल असाच थोडासा मेकअप करणार आहे. त्याच्यामुळे आता इथे एकदम थोडंसं फाउंडेशन घेतलं आहे. तर फाउंडेशन नेहमी आपण ब्लेंड करून लावायचं, कारण ड्रॅग करून लावलं की सगळं आपलं फाउंडेशन रेषा ओढल्यासारखं दिसतं आणि ते प्रॉपर स्मूथ वाटत नाही. त्याच्यामुळे ब्लेंडरने मी छान ब्लेंड करून पूर्ण फाउंडेशन आता लावून घेते आहे. इथे मी ना फाउंडेशन पूर्ण चेहऱ्याला छान असं ब्लेंड करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते आहे. आणि कॉम्पॅक्ट पावडर लावून घेताना मी मानेवर पण लावणार आहे, कारण नंतर मेकअप केल्यानंतर मान वेगळी दिसते आणि चेहरा वेगळा दिसतो, तसं दिसायला नको म्हणून पहिल्यांदा मानेवर सुद्धा फाउंडेशन थोडंसं अप्लाय केलं आहे आणि त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर पण लावून घेतली आहे. छान असं बेस तर आता रेडी झाला आहे आपला. त्यानंतर आता आईज मेकअप छान असं करून घेऊया.
आईज चला.
मेकअप करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्यासाठी मी इथे शिरा बनवायला ठेवला होता, तो इथे बघतीये. आता होत आलेला आहे, तोपर्यंत बाकीचा मेकअप आपण आवरून घेऊया. चला, इथे मी ना आयब्रो पेन्सिल आणि हे शुगर पॉपचं आयलायनर आहे, हे मी खूप दिवसापूर्वी घेतलेलं आहे. हे अजून चालतंय माझ्याकडे, कारण रोज रोज तर आपण काही मेकअप करत नाही, त्याच्यामुळे लगेच लगेच सगळे प्रोडक्ट काही संपत नाहीत, त्याच्यामुळे हे अजून माझं आहे व्यवस्थित. तर तेच मी आता लावणार आहे आणि खूप सोपं आहे वापरायला आणि काढायलासुद्धा, तर लगेचच्या लगेच रिमूव्ह पण होतं, त्याच्यामुळे मला ते आवडतं. तर आता इथे आयब्रो मी फिलअप करून घेते छान, त्यानंतर आपण आयलायनर अप्लाय करून घेऊया. इथे मी ना आयब्रो पेन्सिल ब्लॅक न वापरता ब्राऊन वापरते, कारण ब्राऊन छान वाटते आणि ब्लॅक वापरल्यानंतर ते वेगळंच काहीतरी दिसतं, त्याच्यामुळे मला ब्राऊनच आवडते. त्यानंतर हा ब्रश आहे, तर त्याने मी छान असं सेट करून घेते आहे सगळे, म्हणजे असं आयब्रो पेन्सिल ओढली असं वाटत नाही आणि एकदम स्मूथ असं टेक्स्चर वाटतं आयब्रोचं, त्याच्यामुळे ही हा ब्रश मी वापरते आता इथे.
चला, छान असं आयलायनर पण अप्लाय करून झालेला आहे. आणि अप्लाय करताना ना नेहमी आपण एवढंच लक्षात ठेवायचं की जास्त क्वांटिटी प्रोडक्टची आली नाही पाहिजे ब्रशवर, मग खूप ब्रॉड लागतं आणि आपल्याला ते जर एका साईडला कुठे जास्त कमी झालं तर ते व्यवस्थित पण नाही करता येणार. त्याच्यामुळे पहिल्यांदाच थोडासा ब्रश पुसून घेतला ना मग छान असं आयलायनर लागू शकतं सगळ्यांनाच. इथे माझं पण आयलायनर छान असं लावून झालेलं आहे. चला आता लिपस्टिक मी तर अशी आज वेगळी ट्राय करणार आहे, कारण लिपलायनर न लावता रेड कलरच्या लिपस्टिकने बॉर्डर करणार आहे लिपला आणि पिंक म्हणजे ओढणी ज्या कलरची आहे त्या कलरचा लिपशेड मी आत्ता वापरणार आहे. चला मग ट्राय करूया ती लिपशेड. पहिल्यांदा लिप बाम छान असं लावून घेतला आणि ही रेड कलरची लिपस्टिक आहे आणि ही पिंक कलरची. चला आता ह्याने बॉर्डर करून घेते छान. मग कसा वाटतोय हा लिप शेड? आणि मला तर हा खूप आवडला. असं नवीन काहीतरी ट्राय केलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि लिपस्टिकच मी आत्ता ब्लश म्हणून पण छान अशी वापरणार आहे. आणि हे बघा फायनल लुक माझा असा काहीतरी झालेला आहे. आणि एक मिनटं हा टिकली लावायची राहिली आहे, त्याने तर एकदम खूप छान असा लुक येतो. सगळं तर छान आवरून झालं आहे आता, पण केसांचं काय करावं हे सुचत नव्हतं. असे वन साईड पण भांग पाडून बघितला पण काही छान वाटेना. परत म्हटलं की मधून भांग पाडून पार्टिशन करून छान असेच ठेवावे, पण ते पण पटलं नाही म्हणून शेवटी असं काहीतरी लुक केलेला आहे. चला मी तर इथं छान अशी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मेन म्हणजे आणखी एक गोष्ट राहिली, आता बाहेर जायचं म्हटल्यानंतर खूप फ्रीझी केस होतात, त्याच्यामुळे थोडंसं सिरम लावावं म्हटलं तर सिरम थोडेसे दोन तीन थेंब घेते आणि तसेच वरून केसांना छान असं लावून घेते. याने शाईन पण दिसते मस्त केसांना. आणि एवढे मोठे केस म्हणजे मोकळे ठेवायला ना मला पण कसं तरी वाटतं, त्याच्यामुळे आता छोटासा क्लच लावून घेते. इथे छान असा एक छोटासा क्लच लावून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी छान अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला कमेंट
आज आमच्यासाठी ना खूप मोठा दिवस आहे, ते का मी पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी नक्की शेअर करते. आणि चला, सगळं आवरून तर झालेलं आहे, आता आवरून दुकानावर जायचं आहे. सत्या पण छान झोपेतून उठली होती, तिचं आवरून घेतलं आणि दुकानावर आलो होतो. चला आता इथून पुढचा प्रवास आम्ही करू आणि तुमच्यासोबत मी पुढच्या व्लॉगमध्ये तो शेअर करेलच. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.